करू स्टार्ट.
हां.
आज माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी जो संसदेमध्ये माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वक्तव्य केलं, हे वक्तव्य अत्यंत तोडमोड करून काँग्रेसने मीडियासमोर आणलंय. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, अगदी भारताचा इतिहास आहे, भारताची ज्या ज्या वेळेस संविधान तोडण्याची वेळ आली त्या त्या वेळेस नेहरू घराणं आणि गांधी घराणं त्यात अग्रगण्य होतं. घटना दुरुस्ती पहिल्यांदा जर कुणी केलं असेल तर ती इंदिरा गांधींनी केली, आणीबाणी लावली. आणीबाणीमध्ये लाखो लोक आज त्या ठिकाणी जेलमध्ये होते आणि पहिल्यांदा संविधानातला बदल करून घटना दुरुस्ती करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या काँग्रेस सरकारने केलं. काँग्रेसला मला प्रश्न विचारायचा की याआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ठरवून तुम्ही एकदा नाही दोनदा या निवडणुकीत का पाडलं? आज महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं, महाराष्ट्रातले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय राऊत साहेब यांनी एक विधान केलं होतं, ते सगळ्यांना धक्कादायक होतं. जय भीम म्हणाले म्हणून त्यांना मंत्रीपद दिलं गेलं नाही, हे त्यांच्या त्यांनी भाषणामध्ये सांगितलं. तत्कालीन मुख्यमंत्री यांनी तुम्ही जय भीम का म्हणता म्हणून आम्ही तुम्हाला मंत्रीपद देत नाही, असं हे काँग्रेस ज्या ज्या वेळेस संविधानाचा विषय येतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विषय येतो, तर पहिला अपमान करण्याचं काम काँग्रेस करत आहे, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं आज मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आज संविधान दिन असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्याचं काम असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमधलं घर बांधण्याचं काम असेल, ते घर चांगल्या पद्धतीनं का करण्याचं काम असेल, इंदू मिलची आज चांगल्या पद्धतीनं काम करण्याचं काम असेल, हे सगळं काम भारतीय जनता पार्टीचं सरकार वेळोवेळी करतंय. ज्यावेळेस संविधानामध्ये ज्यावेळेस माननीय मोदीजी पहिल्यांदा त्या लोकसभेमध्ये गेले त्यावेळेस संविधान हातात घेऊन संविधानाची पूजा केली आणि त्या संविधानामुळे नतमस्तक होऊन त्या संसदेत त्यांनी प्रवेश केलाय. हे राहुल गांधी किंवा इतर गांधी परिवाराला का जमलं नाही? ज्यावेळेस राहुल गांधी भारताबाहेर जातात आणि तिथे सांगतात की आम्ही अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण घालू, त्यावेळेस संविधानाचा अपमान ते वेळोवेळी करतात. त्यामुळे जनतेने खऱ्या अर्थानं कुठलीही दिशाभूल न करता भारतीय जनता पार्टीने काम केलंय आणि भारतीय जनता पार्टी काम करत राहतीये. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच, त्याच संविधानामुळे मी आज माझ्यासारखा एक वंचित दलित समाजातील तरुण आज या विधिमंडळामध्ये बसलेला आहे, ते माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच कृपा आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी कधीही असं वागणार नाही हे ठामपणे मी सांगतो. जय भीम.